आज आपण हा एक मसाला बघितला आहे आणि त्या मसाल्यापासून आपण जवळजवळ 6 भाज्या बनवू शकतो. हो हो, 6 भाज्या, जसं की कढई पनीर, काजू पनीर, पनीर मसाला, अशा वेगवेगळ्या भाज्या. तर असा मसाला आज आपण बघतोय, तर चला बघूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी एक असा मसाला घेऊन आले आहे. तो मसाला तुमच्याकडे जर असेल ना तर तुम्ही 6 प्रकारच्या पंजाबी डिश बनवू शकता. हो हो, 6 प्रकारच्या. तुम्ही ऐकताय ते एकदम खरे आणि तुमचं काम एकदम इझी होणार. अशा पद्धतीने जर हा तुमच्याकडे मसाला असेल ना तर तुम्ही झटपट बघा, तुम्ही पंजाबी भाजीमध्ये काजू पनीर म्हणा, पनीर टिक्का म्हणा, पनीर मसाला म्हणा, तसेच तुम्ही बटर चिकन सुद्धा ह्या मसाल्यापासून एकदम उत्कृष्ट प्रकारे बनवू शकता. हा मसाला जर तुमच्याकडे असेल तर. असा मसाला आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर चला बघूया त्या मसाल्यासाठी काय काय लागतं.
आपण जो मसाला बघतोय त्यासाठी 3 कांदे, 3 टोमॅटो घेतलेत आणि खडा मसाला घेतलाय, 2 वेलची, लाल दालचिनी, लवंग, मिरं आणि साखर लागणार आहे, मगतरी लागणार आहे आणि आलं आणि लसूण लागणार आहे. मगतरी की आणि त्याच्यामध्ये काजू घ्यायचेत. काजू नसले तर मगतरी टाकले तरी चालेल. मी इथं काजूसुद्धा घेतलेत, जवळजवळ 5-6 काजू घेतलेत. आता बघा मी हे चिरून घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो. आता आपल्याला काय करायचं आहे, एक कढई ठेवली आहे मी गॅसवर आणि त्याच्यामध्ये 1 चमचा बटर टाकलेला आहे. तुमच्याकडं बटर नसेल तर तुम्ही तूप किंवा तेल काहीसुद्धा टाकू शकता. आता हे व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपण जो कांदा चिरला आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे ह्या तुपामध्ये किंवा बटरमध्ये. आणि हा मसाला आहे ना, तुम्ही जवळजवळ 5 ते 6 भाज्या बनवू शकता. पंजाबी डिश म्हणजे पंजाबी भाज्या. इतका छान हा मसाला तुमच्याकडे असेल ना, तुम्ही कोणतीही भाजी एकदम झटपट बनवू शकता आणि एकदम हॉटेलसारखी. तर बघा मी इथं कांदा छान परतून घेतलाय. कांदा झाला बघा, लालसर थोडा झालाय. आता त्याच्यामध्ये खडे मसाले टाकते मी. खडे मसालेसुद्धा ह्याच्याबरोबर गरम करून घेऊया. आणि मगतरी आणि काजू, तसेच आपल्याला टोमॅटो पण टाकायचे आहेत, आलं लसूण. आता हे व्यवस्थित त्याच्याबरोबर भाजून घेऊया. आणि आता टोमॅटो घेतलेत, जेवढा कांदा तेवढेच टोमॅटो घ्यायचे. आता हे व्यवस्थित ह्याच्यामध्ये होऊन द्यायचे, बघू शकता. आता त्याच्यामध्ये आपल्याला ना कांदा टोमॅटो झालेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्या पाण्याबरोबर हा मसाला परत एकदा शिजवून घ्यायचा आहे, थोडा सॉफ्ट करून घ्यायचा आहे आणि थंड करून मग आपल्याला हा ग्राइंड करायचा आहे. बघा हा मसाला असेल ना, तुम्ही काजू पनीर म्हणा, पनीर मसाला म्हणा, वटाणा पनीर म्हणा, तसेच शाही पनीर म्हणा आणि अजून एक बटर चिकनसुद्धा ह्या मसाल्यापासून तुम्ही उत्तमरित्या हॉटेलसारखं बनवू शकता. हा तुमच्याकडे जर मसाला तयार असेल तर, किंवा हा असेल तर तुम्ही वेगवेगळ्या भाज्या बनवू शकता. बघा इथं आपलं पाणी पूर्ण झालेलं आहे, गेलेलं आहे या मसाल्याबरोबर. आता आपण काय करायचं आहे, हा थंड करून घ्यायचा आहे. थंड करून मग आपल्याला वाटून घ्यायचा आहे मिक्सरवर. बघा थंड झालेला आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हा पूर्ण मसाला ॲड करून घ्यायचा आहे.
एकदम इझी हा मसाला बनवायची प्रोसेस आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. काजू पनीरची भाजी म्हणा, वटाणा पनीरची म्हणा, पनीर मसाला म्हणा, शाही पनीर, आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुमची भाजी कशी टेस्ट लावती. एकदम हॉटेलसारखी लागती, असं वाटणारच नाही की तुम्ही घरी बनवली, इतकी सुंदर चवीला बनती. बघा आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा साखर टाकते. साखर नक्की टाका, कारण की बॅलन्स करता आपण टॅमॅटो टाकले, थोडंसं आंबटपणा मग थोडासा गोडपणा, आणि तसेही ह्या पंजाबी भाज्या थोड्याशा गोडसर असतात. बघा हे वाटून झालेलं आहे आणि एकदम स्मूथ पेस्ट करायची आहे. आणि तुम्हाला गाळणीच्या साह्याने गाळून घ्यायचं असेल तरी काही हरकत नाही, पण माझी एकदम स्मूथ पेस्ट झाली त्यामुळे मी गाळत नाही. इथं बघा आपला मसाला हा शाही मसाला तयार झाला आहे. शाही म्हणा ना, कारण की ह्याच्यातून सगळ्याच भाज्या तयार होणार आहेत. तर ह्या मसाल्यापासून आपण आज वाटाणा पनीरची भाजी बघणार आहोत. तर मी इथं 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा बेडगी चटणी टाकते तेलामध्येच, त्यांनी छान कलर येतो. आता बघा आपण जो मसाला तयार केला आहे तो आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे. एकदम रेस्टॉरंट स्टाईल, एकदमच भारी, वाटणारच नाही की तुम्हाला हा घरी बनवली भाजी. बघा आता मस्त त्याला छान भाजून घेऊया आणि त्यात लागणारे आता मसाले आपल्याला टाकायचे. थोडंसं हलवत हलवत आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची. हळद एकदम कमी टाकायची, हळदीचा वापर. 1 चमचा लाल तिखट, कारण की खूप जास्त ही भाजी तिखट नसती. 1 चमचा लाल तिखट टाकले. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं. छान असं तेल सुटत सुटसपर्यंत आपल्याला हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. बघू शकता इथं आपलं आता तेल सुटायला लागलेलं आहे. आता हा वाटाणा मी उकळीच्या पाण्यातनं काढून घेतलेला आहे, कारण की ताजा वाटाणा शिजायला खूप वेळ लागतो, मग तो उकळीच्या पाण्यातनं काढून घ्यायचा. बघा आता तो, आणि पटकन भाजी मग बनली जाते, त्यामुळे खूप वेळ लागत नाही. आता व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये आपल्याला तो वाटाणा टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता पनीर हे ना आपल्याला नंतर टाकायचं आहे, कारण की पनीर आहे ना आत्ताच टाकलं ना की ते वातड होतं, शिजता असं रबरसारखं बनतं. मग ही भाजी शिजत आल्यानंतर आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी पनीर टाकून फक्त एक उकळी काढून घ्यायची. बघा आता मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि आपल्याला आता त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही घट्ट पातळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. ज्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटले त्याच भांड्यामध्ये पाणी टाकून मी भाजीमध्ये पाणी ॲड करते.
आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला त्याच्यामध्ये ना कसुरी मेथी टाकायची. कसुरी मेथीने ह्या भाजीला खूप छान टेस्ट येते. बघू शकता हातावर मॅश करून मी टाकून घेते. व्यवस्थित त्या भाजीमध्ये मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. बघू शकता उकळी आलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये जे पनीर आपण घेतले ते टाकून घेऊया आणि पनीरला सुद्धा 1 ते 2 मिनिटंच ठेवायचे, जास्त वेळ शिजवून द्यायचं नाही भाजीमध्ये, नाही तर ते रबरी असं वातड बनतं. तर थोडा वेळ आपल्याला हे 1 ते 2 मिनिटं शिजवून घ्यायचे. झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटं शिजवून आपली भाजी बघू शकता इथं आपली भाजी झालेली आहे, एक नंबर बनली आहे, खूपच छान. आता आपल्याला ती सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची. 1 ते 2 मिनिटात बघू शकता भाजीला शिजत शिजत भाजीला छान तरी पण आलेली आहे. आता आपण भाजी आहे ना एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. एक नंबर बघू शकता जबरदस्त दिसतोय ना कलर. आणि तुम्ही ती भाकरी, पराठा, चपाती, नान कशाबरोबर सुद्धा खा, एक नंबरच लागती. आणि जिरा राईस बरोबर तर एकच नंबर लागते. बघा आपली अशी छान मसाल्यापासून ही भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की हा मसाला तुमच्याकडे तयार करून ठेवा. तुम्हाला कसा वाटला हा मसाला नक्की तुम्ही तुमच्या घरी बनवून बघा आणि वेगवेगळ्या अशा पंजाबी भाज्या नक्की बनवा आणि त्या कशा झाल्या होत्या नक्की मला कमेंट करून सांगा. परत भेटूया पुन्हा एका व्हिडिओ.
मी दाखवलेल्या ह्या मसाल्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.